पश्चिम महाद्वाराजवळ तुम्ही आले की हिंदुस्तान बेकरी समोर ताईंचा एक छोटासा नाश्त्याचा स्टॉल आहे. त्यांचे नाव आहे लीला चौघुले, नाश्तेवाले ताई म्हणून त्या फेमस आहेत.
सकाळी 9:30 पर्यंत असतं.
ते 10 पर्यंतच असतात. सकाळी 7-8 वाजता येतात आणि 10 पर्यंत असतात. तर नक्की ट्राय करा एकदा.
आज आपण घेतलेलं इथे thalipith. ही प्लेट 40 रुपयाची. हो.
नाही, हे आता जे आम्ही आप्पे खाल्ले तुमच्याकडे किंवा thalipith खाल्लो, हे खूप चविष्ट आहे.
हा.
तर हे आप्प्यांमध्ये तुम्ही काय टाकलेलं आहे?
आप्यामध्ये राईस म्हणजे तांदूळ, 4 ग्लास तांदूळ, 1 ग्लास उडीद डाळ, 2 ग्लास रवा, पोहे वाटीभर, पोहे चणे डाळ, चणे डाळ वाटीभर, हा हे सगळं मिक्स करतो.
हां. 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 वाटीभर. हं.
मिक्स करायला ते करून आपण बारीक करायचं.
हां.
सकाळी भिजत घालतोय, संध्याकाळी बारीक करतोय, सकाळी मग ते इकडे
हां. आंबवलं जातं आणि मग ते अतिशय सुरेख.
आणि थालीपीठसाठी 7 धान्यांचं thalipith आहे.
7 धान्यांचं आहे.
हां, डाळी, तांदूळ, उडीद डाळ, चणे डाळ, धने, जिरे, ओवा, बडीशेप, मेथ्या हा मसाला असतोय.
हां.
आणि गहू, ज्वारी, बाजरी, नाचणा हा सगळा त्याच्यात हे घालायचं. ते आम्ही भाजण करून दळून आणतो.
आणि भाजणी करून दळण.
हा भाजणीचं thalipith आहे.
भाजणीचं आहे. छान आहे आणि टेस्ट एकदम छान आहे.
कसे तुम्हाला वाटते टेस्ट?
आणि विशेष म्हणजे बाकी आम्ही सगळीकडे खाल्लेलं आहे, पण याच्याबरोबर ही काळ्या वाटाण्याची उसळ कुठे खाल्लेली नाही.
काळे वाटाणे, हा काळे वाटाण्याची उसळ
आणि ठेचा सुद्धा इथे खूप छान आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही घेऊन बघा, सगळ्यांना आवडेल असंच आहे.
आहे ना.
कारण आम्ही पण इथे फिरण्यासाठी आलो होतो ठाण्याहून, पण आम्ही काल घेतलं, काल आम्हाला खूप आवडलं म्हणून आज परत आम्ही घ्यायला आलो. चव पण खूप छान आहे आणि प्रत्येकाने याचा स्वाद एकदा घेऊन बघा.
वाटाण्याची उसळ ते
कशी बनवायची?
हे दिसते पातळ, तर खाताना जाड लागते. चांगलं भाजून घ्या.
हा.
हे तांदळाचं आणि डाळीचं काय प्रमाण असतं?
तांदूळ 1 किलो, उडीद डाळ पावशेर, पोहे वाटीभर, चणे डाळ वाटीभर.
हे रेशनचा तांदूळ असतो का?
हा रे, त्याचंच तापतेच आम्ही.
हम्म. कधीपासून करता तुम्ही?
झाले की 5, 7, 8 वर्ष झाली का?
दिवसभर असतं?
नाही नाही, 10पर्यंत. मी काय 10पर्यंत करायचं, 10ला बंद.
हा.
मी आधी जॉब करत होतो, नर्सिंगचे केले ना मी.
हम्म हम्म.
जॉब करत होतो, जॉब करून मग नंतर ते दिवस जायला लागला सगळा त्यात. त्याच्यामुळे मी काय केलं, ते व्यवसाय टाकूया म्हणलं.
हा.
स्वतःचा केल्याशिवाय म्हणजे हे होत नाही. मी स्वतःचा व्यवसाय टाकला.
बरोबर.
त्याच्यात आता कसं आपल्याला हे आहे जरा मार्जिन आहे आणि आपलं स्वतःच हो, ताजं ताजं
बरोबर. ताजा पैसा असतो.
ताजं. हा, हे ताजं आपण कसं हॉटेलचं आपण खाण्यापेक्षा हे लोक जास्त खातात ना,
हा.
सॉफ्ट असते, त्यानं काय त्रास होत नाही ना.
हो. बरोबर.
आणि घरचं होतं ना. तुमचं गाव कुठलं ताई?
नाशिक.
नाशिकचं आहे. नाशिकची माझी लय माणसं आहेत. <laughs>
<laughs> नाशिकला खूप ओळखीचे आहे त्यांच्या.
दही तेल वगैरे असू दे ना सगळं.
मी प्लेन पेठ दाखवते. हा.
आवडला डोसा बघा ताई.
आणि डोस्याचं आणि आप्याचं वेगळं असतं का पीठ?
नाही, डोश्याचं आणि आप्याचं एकच पीठ असतं. ते नाही
फक्त हे घट्ट ठेवायचं, ते पातळ करायचं.
बघा, असू दे ना असं लय पण कडक नको.
हा. बस. Thank you. खापाचं दही किंवा मलईचं दही बघू शकता तुम्ही. यासोबत त्या काळ्या वाटाण्याची उसळ सुद्धा सर्व करतात, जी इतर स्टॉलवर तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही.
आपण कस्टमाइज करू शकतो हे thalipith. जसं कोणाला पातळ पाहिजे तर पातळ, जाड पाहिजे तर जाड, खरपूस, हे तुम्ही त्यांना आधी सांगा, नाहीतर मग तुम्हाला पातळ दशमीसारखं पण मिळतं. हे मी त्यांना सांगितलंय की जाडसर पाहिजे. अतिशय खमंग आणि रुचकर असं हे भाजणीचं thalipith आहे. इतर काही खाण्यापेक्षा आरोग्यास एकदमच चांगलं आणि चविष्ट. नक्की ट्राय करा आणि आपल्या महाराष्ट्रीयन पदार्थांना प्रमोट करा.
उघडून दाखव.
असं आहे आतनं. असं एकदम साऊथ इंडियन भारी आहे.
कसं वाटलं तुला?
सॉफ्ट आहे आणि क्रिस्पी आहे.
आवडलं? मग काय, एक थम्सअप, अर्धा थम्सअप, दोन थम्सअप?
आणि चटणी अशी. हा, 1.5.
ओके.